हिवाळ्यामध्ये मिळणारा अजून एक भाजीचा प्रकार म्हणजे तुरीच्या शेंगा. तर या तुरीच्या शेंगांची म्हणजे दाणे काढून त्याची मस्त भाजी किंवा आमटी केली जाते. काही भागामध्ये जसं मी इथे दाखवते तसं केलं जातं किंवा काही भागामध्ये या दाण्यांना थोडासा क्रश करून त्याची भाजी किंवा त्याची आमटी केली जाते. तर आज मी इथे अख्खे दाणे असे मस्त ठेवून त्याची चमचमीत भाजी करणार आहे. ही चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत उत्तम लागते. करायला अगदी सोपी आहे. चला तर बघूया कशी केली. नमस्कार, mejwanibysonalमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आजची आपली ही मस्त अशी तुरीच्या दाण्याची भाजी किंवा आमटी करायला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे 3 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घालू आणि इथे माझा आवाज ना थोडासा बसलेला आहे, तर I hope तुम्ही समजून घ्याल आणि थोडासा आवाजामध्ये फरक जाणवत असेल. तर आता इथे मोहरी आणि जिरे छान तडतडले आहे. त्यानंतर मी इथे 1 कप कांद्याची पात अशी चिरून घेतली आहे, ती घालायची आहे. तर इथे कांद्याची पात 1 कप आणि दाणे जे आहे आपले तुरीचे काढून घेतलेले, तर ते पण 1 कपच आहे. आता हे आपण एक छान मस्त परतवून घेऊ. अगदी 1 मिनिटं आपल्याला हे खूप परतवायचं नाहीये, कारण नाहीतर हे कांद्याची पात जळू शकते किंवा अशी करपू शकते. तर आपल्याला अगदी 1 मिनिटापेक्षा कमी थोडी परतवून घेऊ. त्यानंतर यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट घातली, ती पण थोडीशी परतवून घेतली आणि सोबतच इथे टोमॅटो घातलेला आहे. 1 मीडियम साईजचा टोमॅटो आहे, तो असं थोडा बारीक चिरून घेतला, तो घातला आणि त्यानंतर हे थोडंसं परतवून घेतलं. आता हे बघा, मी हे दाणे असे काढून घेतलेले आहे आणि याला थोडंसं धुवून घेतलेलं आहे, म्हणजे पाण्यात टाकून ठेवलेलं आहे. कारण जेव्हा आपण शेंगा निवडतो तर शेंगांना माती वगैरे असते, घाण असते आणि जेव्हा आपण ते निवडतो तर हात पण आपले घाण असतात आणि तेच हात आहे ते आपल्या या दाण्यांना लागतात, म्हणून हे एकदा स्वच्छ धुवून घ्यायचे. आणि आता हे दाणे मी यामध्ये घालून घेते आणि असं अर्धा एक मिनिट आपण ह्याला परतवून घेऊ. हे 1 मिनिट मी परतवून घेतलं आणि आता यावर झाकण ठेवून आपण 1 ते 2 मिनिटं वाफ काढू. हे बघा, 2 मिनिटानंतर मी हे झाकण उघडून बघते तर इथे जे दाणे आहे ना ते थोडेसे सॉफ्ट होत जातात. तर सुरुवातीलाच जर आपण सगळे मसाले वगैरे घातले किंवा मीठ घातलं तर मग हे जे दाणे आहे ते सॉफ्ट होण्यास मदत होत नाही, लवकर ते सॉफ्ट होत नाही. तर 2 ते 3 मिनिटं किंवा 4 मिनिटं म्हणजे दोनदा असंच झाकून परतवून आपण याला छान मिक्स करून घ्यायचं आणि थोडीशी वाफ काढून घ्यायची. त्यानंतर आता यामध्ये मी सगळे मसाले घातले. पाव चमचा हळद, 1.5 चमचा मी इथे तिखट घातलेला आहे, 1 चमचा धणे जिरे पूड आणि चवीपुरतं मीठ घातलं आणि याला छान मिक्स करून घेऊ.
आता हे दाणे चांगले सॉफ्ट होतपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहे. तर मी इथे थोडंसं पाणी घातलं आणि आता झाकून परत 1 ते 2 मिनिटं वाफ काढून घेते. इथे 2 ते 3 मिनिटं मी छान वाफ काढून घेतली. मध्ये एकदा मिक्स करून घेतलं किंवा मसाले जळत नाहीये ना ते बघून घेतलं आणि परत थोडंसं आता यामध्ये मी पाणी घालून घेते आणि जशी आपल्याला कन्सिस्टन्सी पाहिजे रश्श्याची तशी तुम्ही इथे ठेवू शकता. 3 ते 4 मिनिटं हे शिजवून झाल्यानंतर आणि सुरुवातीपासून 6 ते 7 मिनिटं शिजवून झाल्यानंतर इथे मी हे दाणे थोडेसे बघून घेते, चेक करून घेते की हे शिजले का. थोडेसे अगदी सॉफ्ट झाले ना की मग आपली ही भाजी तयार होते. तर हे बघा, मी असं थोडंसं पाणी घेतलं म्हणजे दाणे जरा गरम आहे म्हणून, आणि ते हाताने असे फोडून किंवा असे तोडून दाखवते. इझिली पटकन असे तुटत असेल तर किंवा असे छान प्रेस होत असेल म्हणजे आपले हे दाणे शिजलेले आहे. याला उकळायची वगैरे म्हणजे सुरुवातीला उकळायची किंवा प्रेशर कुक करायची गरज नाही आहे. हे बघा, तुम्ही बघितलं दाणे अगदी छान सॉफ्ट झाले आहे. हाताने असं केलं ना, मॅश केलं तरी हे मॅश होतात. तर असंच आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहे. आणि असे जर तुम्हाला अख्खे दाणे हे आवडत नसेल तर अगदी मिक्सरमध्ये आपण 1 मिनिटं हे थोडं पल्स मोडवरती फिरवून घ्यायचं आणि त्याची पण याच पद्धतीने तुम्ही आमटी करून घेऊ शकता. मी हे परत थोडं 1-2 मिनिटं वाफ काढून घेणार आहे आणि यातलं जे पाणी आहे ना तर हे पण मी थोडंसं पाणी कमी करून घेणार आहे, कारण मला इतकी पातळ भाजी ही नको आहे. थोडीशी अशी लटपट असते ना, रशाने अशी लटपट असते तशी ही भाजी छान लागते, खूप पातळ छान लागत नाही. तर तशीच मी इथे करून घेतली आणि त्यानंतर पाव चमचा मी इथे गरम मसाला घातला, थोडीशी कोथिंबीर घालू आणि आपली ही तुरीच्या दाण्याची मस्त चमचमीत आमटी किंवा भाजी तयार आहे. ही भाजी चपातीसोबत, भाकरीसोबत अप्रतिम लागते आणि तुम्ही भातासोबत सुद्धा खाऊ शकता. आणि यामध्ये जो आपण टोमॅटो घातला आहे ना त्यामुळे कधी-कधी तुरीची जी चव आहे म्हणजे तुरीचे दाणे थोडेसे उग्र लागू शकतात, कोणाला आवडतं किंवा कोणाला नाही आवडत, त्यामुळे टोमॅटो यामध्ये आवर्जून घालायचा. आणि जर तुम्हाला थोडीशी आंबट जर आवडत असेल म्हणजे आंबट चव आवडत असेल तर तुम्ही यामध्ये 2 टोमॅटो पण घालू शकता, तशी पण खूप मस्त लागते ही भाजी. चला तर आज मी ही चपातीसोबत एन्जॉय करणार आहे. तुम्ही पण या हिवाळ्यामध्ये या तुरीच्या दाण्याची अशी भाजी किंवा आमटी करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा, किंवा तुमच्याकडे ही भाजी करतात का आणि याला काय म्हणतात हे पण कमेंट करून नक्की सांगा. I hope he recipe तुम्हाला आवडली असेल. अजून एक भाजीची मस्त रेसिपी मी तुमच्याशी शेअर केलेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल आणि ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटते उद्या दुपारी 2 वाजता अशाच एका मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.